नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 जून 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेले 5 क्विंटल कमीत कमी दर आणि जास्तीत जास्त दर आहे 4100 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालील 1 क्विंटल कमीत कमी दर आणि जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल जात आहे लोकल पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी अवकालेले 20 क्विंटल कमीत कमी दर 4260 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4281 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेले 65 क्विंटल जास्तीत दर 4250 रुपये क्विंटल.